नमस्कार, मी अजित पाटील, युवराज्य न्यूज आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उद्यापासून Nanded शहरातील गोपाळ चावडी येथे विश्वशांती महायज्ञ हा कार्यक्रम पार पडतोय. या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण तयारी पाहू शकतो. या ठिकाणी हजारो लाखो लोकांचे या ठिकाणी बसू शकतील अशा पद्धतीने या ठिकाणी पेंडॉल तयार केलेला आहे. लाखो या ठिकाणी भाविक भक्त येण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि अशा पद्धतीने तयारी या ठिकाणी केलेली आहे. श्री केदारनाथ जगद्गुरु यांच्या राज्य पट्टाभिषेकांचा रजत महोत्सवाचा कार्यक्रम आहे. तो यशस्वी करण्यासाठी Nanded शहरातील राजकीय मंडळी असतील, सामाजिक मंडळी असतील, विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी मेहनत घेत आहेत. तसेच संपूर्ण गोपाळ चावडीतील नागरिक मेहनत घेत आहेत. ही तयारी बघू शकतो. तब्बल 108 यज्ञाचा हा महायज्ञाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय आणि याची तयारी आपण पाहू शकतो. त्यासोबतच या ठिकाणी केदारनाथला जसं महादेवाचं मंदिर आहे केदारनाथ, तसंच सेम टू सेम कॉपी या ठिकाणी केदारनाथ मंदिराची उभारण्यात आलेली आहे. हे पाहण्यासाठी देखील भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. उद्यापासून दिनांक 5 तारखेपासून ते 12 फेब्रुवारी पर्यंत हा कार्यक्रम पार पडतोय. यासाठी संपूर्ण नांदेडकरांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. त्यासोबतच या ठिकाणी महाप्रसादाचं देखील आयोजन केलेलं आहे. उद्या सकाळी 5 वाजल्यापासून कार्यक्रमाची सुरुवात आहे. 5 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी पर्यंत या ठिकाणी नांदेडकरांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी समस्त नांदेडकरांच्या वतीने समस्त विनंती आहे.